शेतमाल तारण कर्ज योजना नेमकी काय आहे आणि त्याचा खरंच लाभ तूर उत्पादक शेतकऱ्यांना होईल का, हे जाणून घेऊयात आपण. आपल्यासोबत नाफेड संचालक मंडळाचे सदस्य नानासाहेब पाटील आहेत. नानासाहेब, सरकारनं हा जो उपाय सुचवलेला आहे तो खरोखर वास्तववादी आहे का, असं होऊ शकतं का?
मॅडम, प्रथम याविषयी दुसरा विषय असा आहे का खरीपामध्ये जो माल पिकला जातो, ज्याला हमी भावापेक्षा कमी रक्कम मिळते, त्याच्याकरता सरकारची, केंद्र सरकारची खरेदीची योजना आहे. त्याच्याप्रमाणे त्यांनी नाफेडला आदेशित करून त्यांच्याकडनं शेतकऱ्यांकडनं तूर खरेदी करण्याचा सुरुवात केली. पण उत्पादन इतकं जास्त असल्यामुळे आणि माल शिल्लक असल्यामुळे मार्च एंड नंतर सुद्धा याला तीनदा मुदतवाढ दिल्या गेली, तरीही पूर्ण माल शेतकऱ्यांकडून अजून खरेदी केलं गेलेलं नाहीये. आणि म्हणून सरकारने याला मुदतवाढ देणं हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. धान्य तारणमाल ही योजना जरी असली तर सगळ्याच ठिकाणी त्या वेअर हाऊसिंगच्या फॅसिलिटीज या सगळ्या असतात की नाही हा एक महत्वाचा प्रश्न येतो. ज्याप्रमाणे मार्च नंतर तीनदा मुदतवाढ दिली खरेदीला, त्याप्रमाणे शासनाने अजूनही माल शिल्लक असल्यामुळे नवीन मुदतवाढ देऊन नाफेड किंवा त्याच्याशी संबंधित जेवढ्या एजन्सी असेल त्यांच्या मार्फत माल खरेदी केला पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, असं माझं मनोगत आहे.
सरकार जर का त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहिलं किंवा सरकारनं शब्द पाळला नाही तर मग शेतकऱ्यांकडे आता काय पर्याय आहेत?
नाही, शेतकऱ्यांकरता पर्याय तुम्ही वेअर हाऊसचा जो देताय ना, तो त्याची भूमिका अशी असते का माल जेव्हा तयार होतो तर त्याचे भाव पडतात आणि कालांतराने भाव वाढतात, म्हणून तोपर्यंत भाव वाढेपर्यंत हा माल त्यांनी तारण ठेवायचा, त्याची कर्ज काढायची गरज भागून घ्यायची आणि नंतर मार्केटमध्ये योग्य भाव झाले तर तो माल विकून त्याचं त्यांनी त्याचं नुकसान भरपाई नुकसान होऊ द्यायचं नाही.
बरोबर.
पण या वर्षी इतकं बंपर क्रॉप आले, त्याच्यामुळे भविष्यात तुरीचे भाव वाढतील का हा सुद्धा एक मोठं प्रश्नचिन्ह राहणार आहे. आणि ज्याप्रमाणे इतर शेतकऱ्यांना न्याय दिला,
पण नानासाहेब, याच्यामध्ये सगळ्यात बेसिक प्रश्न असा आहे की साधं पीक कर्ज देताना बँका इतक्या काकू करतात, इतक्या मोठ्या प्रोसिजरला सामोरं जावं लागतं, तर हे असं धान्य तारण ठेवून खरोखरच कर्ज मिळेल का आणि शेतकऱ्यांना ते परवडेल का, मुख्य मुद्दा म्हणजे?
नाही, कर्ज मिळण्याला इतर कर्जाच्या पद्धतीप्रमाणे याला कोणतेही अडथळे नाहीत. कर्ज पणन महामंडळातर्फे वितरित केलं जातं, 6% व्याजदराने वितरित केलं जातं. 6 महिन्याच्या आत जर तुम्ही रिपेमेंट केलं तर 3% सबसिडी सुद्धा त्याला व्याजाची मिळते. अशा प्रकारे 3% व्याजदराने सुद्धा हे कर्ज शेतकऱ्याला मिळू शकतं. प्रश्न एवढाच आहे का प्रत्येक ठिकाणी वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशनचे गोडाऊन्स नाही, त्याला कदाचित दूरवर जावं लागू शकतं.
ठीक.
तर त्याच्यामुळे आणि भविष्यात हे भाव वाढतीलच अशी शाश्वती नसल्यामुळे मी सांगितलं का शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यायचा असेल तर सरकारने ह्या योजनेची मुदत वाढ करून द्यावी. तसं नाफेडला आदेशित केलं तर ही खरेदी पुन्हा चालू होऊ शकते.
बरोबर बरोबर. नानासाहेब, खूप खूप धन्यवाद, आपण या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती दिली आणि विश्लेषण केलं त्याबद्दल.